रायगड दक्षिण जिल्हा अध्यक्ष प्रमोद घोसाळकर यांच्या हस्ते श्रीवर्धन बोर्ली येथे बाळासाहेब शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन संपन्न झालंय. श्रीवर्धन बोर्ली मतदारसंघामध्ये दिवेआगर मार्ग येथे शिवसेना संपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. बाळासाहेबांच्या शिकवणीप्रमाणे तालुक्यातील सर्वसामान्य नागरिक, माता बंधू भगिनींच्या दैनंदिन जीवनातील विविध अडचणी सोडवणे व त्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी शिवसेना पक्षाचे जनसंपर्क कार्यालय सुरू केलेले आहे. यासाठी अथक प्रयत्न श्रीवर्धन मतदारसंपर्क प्रमुख सचिन पाटेकर व तालुका प्रमुख सुरेश मिरगळ यांनी मेहनत घेतलेली आहे. याप्रसंगी शिवसेना युवा जिल्हा प्रमुख विपुल उभारे, जिल्हा महिला संघटिका निलिमाताई घोसाळकर, रोहा तालुका प्रमुख मनोज शिंदे, म्हसळा तालुका प्रमुख प्रसाद बोर्ले, संपर्क प्रमुख सचिन पाटेकर, तालुका प्रमुख सुरेश मिरगळ, बोर्ली पंचायतन शाखा प्रमुख महेंद्र पाटील तसेच शिवसेना युवासेना कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येनं यावेळेला उपस्थित होते.
ला बातमी दिलेली आहे. जर सुधाकर घारे अशा प्रकारची वल्गना करत असतील की आमदार महेंद्र थोरवेंनी सुवर्ण विधानसभा मतदारसंघ लढवण्यात यावं आणि सुनील तटकरे आणि आदी तटकरे त्यांची वाट पाहत आहेत, तर माझं त्यांना सांगणं आहे आणि माझं त्यांना चॅलेंज आहे की त्यांच्यात हिंमत असेल तर तटकरेंनी पुन्हा ते अशा प्रकारे वक्तव्य करावं आणि मग युतीचा धर्म जर ते पाळत नसतील तर आमच्या सुवर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेची काय ताकद आहे ते आम्ही त्यांना दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि सुधाकर घारेंनी जास्त वल्गना न करताना पहिल्यांदा आपण त्या पक्षाची शिस्त पाळावी आणि जर त्याच्यावर कारवाई तटकरेंनी केली नाही तर मग आमचे शिवसैनिक काही गप्प बसणार नाही, अशा प्रकारचं माझं त्यांना आव्हान आहे आणि ते त्यांनी स्वीकारावं अशी विनंती आहे.